Solapur शहरामध्ये रस्त्यावरून जात असताना महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरून नेल्याच्या घटना घडत होत्या. महिन्याभरात solapur शहरात विविध भागातून चेन स्नॅचिंगच्या 5 घटना घडल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवली आणि चेन स्नॅचिंग करणाऱ्या बीड जिल्ह्यातील एका टोळीला मुद्देमालासह अटक केली आहे. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 87881293. या संदर्भात समजलेल्या माहितीनुसार महिन्याभरात solapur शहराच्या विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत 5 चैन स्नॅचिंगच्या घटना घडल्या होत्या. यामध्ये 2 घटना फौजदार चावडी पोलीस स्टेशन, एक घटना जेल रोड पोलीस स्टेशन, एक घटना सदर बाजार पोलीस स्टेशन तर एक घटना विजापूर नाका पोलीस स्टेशन हद्दीत घडली होती. या संदर्भात गुन्हे दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपीचा शोध घेऊन त्याच्या मुसक्या आवळल्यात. फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने याचा शोध घेतला. बीड जिल्ह्यातील सोनं चोरणाऱ्या टोळीला मुद्देमालासह पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 5ही गुन्ह्यातील एकूण 5,96,000चा मुद्देमाल जप्त केला आहे.